आपण केस गळणे, तुटणे, केसात कोंडा होणे, केस अकाली पांढरे होणे अशा अनेक कारणांमुळे त्रस्त आहात का? श्री अंबिका हेअर ऑइल घेऊन आले आहेत केस उगवण्याचे क्रांतिकारी संशोधन. शिकाकाई, रिटा, आवळा, माका अशा अनेक नैसर्गिक आयुर्वेदिक घटकांपासून बनवलेले 100% आयुर्वेदिक तेल. मजबूत, मऊ, मुलायम आणि नवीन केसांच्या वाढीसाठी होममेड आयुर्वेदिक तेल. 100% आयुर्वेदिक चमत्कार. श्री अंबिका hair oil. अधिक माहिती आणि ऑर्डरसाठी संपर्क 70755 65355.
गणपती बाप्पा मोरया. एम मराठीच्या सर्व प्रेक्षकांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी.
बहुचर्चित आणि बहुप्रतीक्षित इचलकरंजी महानगरपालिकेची प्रारूप प्रभाग रचना अखेर गुरुवारी सायंकाळी जाहीर करण्यात आली. त्यात होऊ घातलेल्या पहिल्या वहिल्या महानगरपालिका निवडणुकीसाठी एकूण 16 प्रभाग असून सदस्य संख्या 65 असणार आहे. त्यामध्ये 15 प्रभागातून प्रत्येकी 4 प्रमाणे 60 तर शेवटच्या 16व्या प्रभागातून 5 सदस्य निवडून द्यायचे आहेत. दरम्यान 15 सप्टेंबरच्या दुपारी 3 वाजेपर्यंत हरकती आणि सूचना दाखल करण्याची मुदत आहे. इचलकरंजी महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठीच्या प्रारूप प्रभाग रचनेला राज्य निवडणूक आयोगानं मान्यता दिली आहे. महानगरपालिकेनंही हा प्रारूप प्रभाग नकाशा महापालिकेच्या संकेतस्थळावर जाहीर केला आहे. राज्यातील बहुतांश महापालिकांच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी 3 सप्टेंबर रोजी प्रारूप प्रभाग रचना जाहीर झाली. तशीच इचलकरंजी महानगरपालिकेची प्रारूप प्रभाग रचना बुधवारी 3 सप्टेंबर रोजी जाहीर होणार होती. परंतु नव्यानं स्थापन झालेल्या या महापालिकेची प्रक्रिया शेवटच्या टप्प्यात घेण्यात आल्यामुळं तांत्रिक कारणास्तव ती काल जाहीर झाली नव्हती. तर आज दिवसभरही त्या संदर्भात काहीच माहिती उपलब्ध होत नसल्यानं सर्वांचीच घालमेल आणि उत्सुकता ताणली गेली होती. गुरुवारी दिवसभर इच्छुकांसह राजकीय पक्षांचे पदाधिकारी, कार्यकर्ते, महानगरपालिकेच्या अधिकारी, कर्मचाऱ्यांशी तसंच प्रसिद्धी माध्यमांच्या प्रतिनिधींशी संपर्क साधून माहिती घेण्यासाठी प्रयत्न करत होते. दिवस संपला तरी प्रारूप प्रभाग रचना जाहीर न झाल्यानं शुक्रवारी ईद ए मिलाद, शनिवारी अनंत चतुर्दशी आणि रविवार सुट्टी अशा सलग 3 सुट्ट्यांमुळे प्रारूप प्रभाग रचना सोमवारी जाहीर होण्याची शक्यता वर्तवली जात होती. त्यामुळं सर्वांचा जीव टांगणीला लागला होता. पण गुरुवारी सायंकाळी सर्वांचीच प्रतीक्षा संपली आणि प्रारूप प्रभाग रचना जाहीर होताच सर्वांचा जीव भांड्यात पडला. तर इच्छुकांनी सोयीच्या प्रभागासह त्यामध्ये असलेल्या त्रुटी शोधण्यासाठी धावपळ सुरू केली आहे.